नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार. प्रथमतः आपल्या सातारा शहरातील लाडके व्यक्तिमत्व नगरसेवक श्री जयवंतदादा भोसले यांचा उद्या वाढदिवस, त्याबद्दल आजच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलो होतो. उद्या पण येणार आहेच, पण आज जयवंतदादांच्या तर्फे मार्फत वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी अतिशय एक चांगला उपक्रम घेतलेला आहे, रक्तदान शिबिर. रक्तदान म्हणजे सगळ्यात मोठं दान कुठलं असेल, श्रेष्ठ दान असेल तर ते रक्तदान असतं. तर ते आज तरी सर्वांनी रक्तदान करावे असं मी थोडंसं आवाहन करतो नागरिकांना आणि पुन्हा एकदा जयवंतदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज दादांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी आम्ही तिघांनी रक्तदान केलेले आहे. तरी दादा
17 जणांनी, 15 जणांनी केले.
आमच्या मराठा सराफ असोसिएशनच्या 17 मेंबरनी रक्तदान केलेले आहे. तरी दादांचा आम्हाला सहकार्य असतं, त्यामुळंच आम्ही दादांच्या रक्तदान शिबिराला भेट देऊन सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी झालो.
त्यांच्या सामाजिक कार्याला आमचा सदैव पाठिंबा राहील आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
त्यांना दीर्घायुष्य लाभो.
13 जून म्हणलं की दादांचा वाढदिवस, जयवंतदादा भोसले यांचा वाढदिवस आणि सगळे कार्यकर्ते हे रक्तदान शिबिर आदल्या दिवशी भरवतात. त्या रक्तदान शिबिराला भरपूर प्रमाणात प्रतिसाद असतो. 100-150च्या वर बाटल्या जमतात व रक्तदान हे श्रेष्ठ दान हा त्यांचा संदेश संपूर्ण समाजाला पोचतो. दादांची सामाजिक कामं भरपूर आहेत आणि कार्यकर्ते उत्साहानं हा त्यांचा वाढदिवस साजरा करतात. तर आपण बी या, सर्वजण सर्वांना सांगा, उद्या संध्याकाळी भूमिपूजन, एक चांगल्या वास्तूचं भूमिपूजन ठेवण्यात आलेलं आहे, सार्वजनिक वास्तू. तर त्यासाठी बाबाराजे शिवेंद्रसिंह राजे भोसले हे येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते नारळ फोडून त्यांच्या वाढदिवसादिवशी ही सदिच्छे भेट मोठी म्हणून त्यांना आपल्या वॉर्डमध्ये सामाजिक का समाज हे का सॉरी सॉरी समाज उपयोगी एक असं मोठं सांस्कृतिक भवन बांधून देणार आहेत बाबाराजे बांधकाम खात्यातनं. तर आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही माझी नम्र विनंती. दादांच्या वाढदिवसाला सर्वांनी शुभेच्छा द्यायला या, माझ्यासुद्धा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी नगराध्यक्ष जयवंतदादा भोसले यांच्या रक्तदान शिबिर वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरासाठी मी इथे उपस्थित राहिलो. दादांना दीर्घायुष्य लाभे असे आई जगदंबा चरणी मी प्रार्थना करतो.